लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे चार सप्टेंबर रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या विश्वशांती बुद्ध बुद्धविहारचं उद्घाटन तसेच महिला मेळावा या सोहळ्याकरिता उपस्थित राहणार आहेत अशी माहिती मंत्री संजय बनसोडे यांनी दिली आहे कौशल्य विकास मंत्री लोणासाहेब आणि आपल्या जिल्ह्यातले सर्व खासदार जिल्ह्यातले सर्व आमदार सर्व लोकप्रतिनिधी त्या कार्यक्रमाला आणि उद्यानाचं उद्घाटन झाल्यानंतर ते, ते डायरेक्ट बारा वाजता म्हणजे करेक्ट बारा वाजता उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती एक मोठी रॅली सभा त्या ठिकाणी आयोजित केली आहे आणि त्या सभेमध्ये महिला सशक्तीकरण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आपल्या दारी जे बेनिफिशरीज आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी संबोधित करून त्यांना सुद्धा लाभ वाटप काम त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी होणार आहे आणि तो कार्यक्रम भव्य दिव्य त्या ठिकाणी होणार आहे आणि जवळजवळ खूप मोठ्या जिल्ह्यातील तालुक्यातील महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपस्थित उपस्थित त्या ठिकाणी असणार आहे आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर त्यांचा कार्यक्रम नंतर रेस्ट हाऊसला राखीव असणार आहे आणि राखीवमध्ये अनेक सामाजिक संघटनेशी त्या भेटतील आता ते कुणापुढाला त्या ठिकाणी त्यांनी वेळ दिला आहे अजून त्या डिटेल्स प्रोग्राम त्यांनी त्या ठिकाणी आलेला नाही आणि त्यानंतर त्यांचं आगमन पंधरा पंचावन्न ना इथून प्रयाण करतील आणि नांदेडून ते दिल्लीला त्या ठिकाणी जाणार आहेत हे असा त्यांचा आजचा फायनली प्रोग्राम त्या ठिकाणी आलेला आहे आणि मुद्दा होऊन आज आपण सर्व पत्रकार बांधवाशी आपण संवाद साधावा आणि हे सर्व सर्व डिटेल माहिती आपण तुम्हाला तुमच्याशी शेअर करावी या दृष्टिकोनातून आपण संवाद बैठक या ठिकाणी घेतली आपण आणि त्या बैठकीमध्ये अनेक माझ्या पत्रकार बांधवांनी सूचना त्या ठिकाणी केल्या अतिशय महत्वाच्या सूचना मला त्या ठिकाणी वाटल्या आणि म्हणून त्या सूचना मीडिया सेंटर उभा करण्यासंदर्भामध्ये अतिशय महत्वाची सूचना आहे त्या संदर्भात सुद्धा आपण हे संवाद बैठक संपल्यानंतर आपण ज्येष्ठ पत्रकार थोडस आमचे जिल्हा माहिती अधिकारी आहेत त्यांच्याशी संवाद आपण चर्चा करून लगेच आपण तात्काळ ते मीडिया सेंटर उभा करण्यासंदर्भात सुद्धा आपण सूचना आपण त्या ठिकाणी करूया सर्व पत्रकारांना पास देण्याची व्यवस्था करावी खर तर मला कालच माझ्याकडे निवेदन त्या ठिकाणी आलं की उदगिरी शहरातील जवळजवळ चाळीस एक पत्रकारांनी त्याची मागणी केली होती पण मला वाटतं जिल्हा माहिती अधिकारी साहेब इथं तर इथले लोकांचे तर तुम्ही द्याच पण जिल्ह्यातून आता जसं शशिकांत पाटील साहेब म्हणाले की भूतच्या कार्यक्रमाला का आणि महिला सशक्तीकरणच्या कार्यक्रमाला इंटरनॅशनल मीडिया नॅशनल मीडिया ರಾಜ್ಯ ಪಾತ್ರ ದಿವಸ ಬಿಡಿಯಾಗೆ ಜಿಲ್ಲಾ ಪಾತ್ರ ದಿವಸ